नमस्कार, टेक्निकल सुधीर मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती निमित्त अतिशय सुंदर भाषण. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विषयी फक्त पाच ओळींचे अतिशय सुंदर भाषण. नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. माझे नाव जय आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजी राजे भोसले होते. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर आणि आदर्श राजा होते. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. एवढे बोलून मी माझे भाषण इथेच संपवितो.